विवाहात विलंब, अडथळे उपायांनी मिटतील सगळे. विवाहात अडथळे का येतात? नाती मिसमॅच का होतात? योग्य जोडीदार मिळवण्यासाठी कोणते ज्योतिषीय उपाय किंवा मंत्र लवकर काम करतात? सध्याच्या काळात काही लोकांच्या बाबतीत विवाह जुळण्यात प्रचंड उशीर होतो. पत्रिकेनुसार विवाहाचे योग येतात आणि निघून जातात, मात्र विवाह काही जुळून येत नाही. त्याला अनेक सामाजिक कारणं आहेत, आर्थिक कारणं देखील आहे. आजच्या आधुनिक काळाची ती देण आहे असं आपण म्हणू शकतो. एकंदरीत विवाह ठरवण्यात प्रचंड अडचणी निर्माण होतात. सुरुवातीला जेव्हा स्थळ येतं तेव्हा ते अनेक कारणांनी नाकारलं जातं. नंतर स्थळ येणं थांबतं, मनासारखं स्थळ काही मिळत नाही. विवाह ठरता ठरता मोडतो किंवा आपल्याला पसंत असलेल्या स्थळाचा समोरून होकार येत नाही. जिथे समोरून होकार येतो ते आपल्याला पसंत नसतं. नमस्कार, मी Astroguru डॉक्टर Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं स्वागत करते. आज आपण मनुष्य जीवनातील अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर चर्चा करणार आहोत. विषय तुमच्या लक्षात आला असेलच. विवाहातील अडथळे ही आज खूप मोठी समस्या झालेली आहे. त्यावर आपण ज्योतिषीय दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही उपाय देखील सांगणार आहे, जे केल्यानंतर ही समस्या कमी होऊ शकते. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. एकूणच आज काय सुरू आहे तर मुला मुलींच्या किंवा पालकांच्या समोर एकच समस्या आहे की प्रयत्न करूनही नातं जुळून येत नाही. विवाहात वारंवार काही ना काही अडथळे येत असतात, वारंवार नकार येत असतो. एखाद्या वेळी नातं जुळतंय असं वाटतं, मात्र कुठल्या तरी कारणाने ते मोडतं, त्यात अडथळे येतात, योग्य व्यक्ती भेटत नाही. अशा सर्व प्रश्नांमधून आजची युवा पिढी जात आहे. या सर्वांना सामाजिक कारणासोबतच ज्योतिषीय कारणं देखील असतात. मन जर कमजोर असेल तर स्वतःविषयी आत्मविश्वास वाटत नाही, मन वारंवार बदलतं, सतत भीती वाटत असते. यात कित्येक वेळा मधल्या लोकांसमोर देखील मोठी समस्या उभी राहते. म्हणजे विवाह कुणाच्या तरी मध्यस्थीने जुळून येतो ही आपल्याकडे फार पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. या कामी अनेक लोक सहकार्य करत असतात. मात्र आपण पुढाकार घेतला आणि ते नातं टिकलं नाही तर सर्व दोष आपल्याला दिला जाईल अशी भीती आज मध्यस्थी करणाऱ्या लोकांच्या मनात निर्माण झाली आहे, जी खरी देखील आहे. कारण आजचे युवक युवती वेगवेगळ्या प्रकारच्या गैरसमजुतीमध्ये राहतात.
तसंच नात्याच्या बाबतीत ते खूप संभ्रमित असतात. आपण त्या नात्याला पूर्णपणे न्याय देऊ शकत नाही, की ही जबाबदारी आपल्याला मानवणार आहे का, असे अनेक संभ्रम त्यांच्या मनात असतात. ज्योतिषीय दृष्टिकोनातून दुसरा प्रश्न राहू ग्रहामुळे निर्माण होतो, कारण राहू ग्रह गैरसमज निर्माण करतो. युवक युवती चुकीच्या लोकांकडे आकर्षित होतात. समोरील व्यक्तीकडून प्रचंड अपेक्षा ठेवल्या जातात, त्यामुळे देखील विवाह ठरण्यात अडचणी निर्माण होतात. शुक्र ग्रहाच्या अशुभ प्रभावामुळे संवाद कमी होतो किंवा भावनिक समस्या निर्माण होतात. नात्यातील गोडवा संपतो. तसंच मंगळ आणि शनी हे ग्रह विवाहात विलंब घडवून आणतात. नकारात्मक घटना तयार होतात. अशी स्थिती असेल तर जुळलेला विवाह तुटण्याचे देखील योग निर्माण होतात किंवा तशी भीती मनात दाटून येते. या सर्व समस्यांवर Jyotish Shastra मध्ये खूप सुंदर उपाय दिलेले आहेत. आपल्या संस्कृतीनुसार, आपल्या धर्मानुसार जसं प्रत्येक गोष्टीसाठी ईश्वर असतात, म्हणजे पैशासाठी देवी लक्ष्मी, ज्ञान व विद्येसाठी माता सरस्वती, धनसंपत्तीसाठी कुबेर, अशा प्रत्येक गोष्टीसाठी ईश्वर नेमून दिलेला आहे. तसं विवाहासाठी किंवा वैवाहिक सौख्यासाठी देखील ईश्वर आहे. त्याचे विशिष्ट मंत्र तुम्हाला निश्चित आणि मनोवांछित जोडीदार देऊ शकतात. काही विशिष्ट मंत्र आहेत जे मी तुम्हाला व्हिडिओत सांगणारच आहे, जेणेकरून तुमचा विवाह संपन्न व्हावा, तुम्हाला योग्य जोडीदार लाभावा, त्यानंतर तुमचं नातं स्थिर राहावं. आता ते उपाय आहेतच, मात्र त्याच्या आधी तुम्ही स्वतःमध्ये काही बदल करणं देखील आवश्यक आहे. जसं थोडंसं दीर्घ श्वसन करणं, ध्यानधारणा करणं, विशिष्ट साधना करणं. हे सर्व केल्यानंतर जेव्हा आपण Mantra Sadhana करतो, मंत्राचा जप करतो, तेव्हा निश्चितपणे प्रभाव घडून येतो. ते मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या धर्मानुसार गंधर्व देवतेला विवाहाचा देवता मानलं जातं. विश्वावसू गंधर्व असा एक मंत्र आहे. आपल्या ग्रंथांमध्ये गंधर्व देवतेला विवाहाचा देवता म्हणून सांगितलेला आहे. एखाद्या मुलाला जर योग्य, समजूतदार आणि अनुरूप पत्नी मिळवायची असेल तर त्याने या मंत्राचा जप करावा. विवाह ठरण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. आता हा मंत्र कसा म्हणावा, त्याचा जाप कसा करावा याचे नियम मी सविस्तरपणे शेवटी सांगणार आहे. मात्र विश्वावसू गंधर्व हा मंत्र विवाह ठरण्यासाठी, विवाह जुळून येण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तो पूर्ण मंत्र ओम क्लीम विश्वावसू गंधर्व कन्या नामाधिपते सुवर्णा सालंकारा कन्या देही मे देव. उपवर युवकांनी समजूतदार, सौम्य आणि अनुरूप पत्नी मिळवण्यासाठी या मंत्राचा सलग 21 दिवस 108 वेळा, तसंच एखाद्या उपवर युवतीला जर अनुरूप जोडीदार हवा असेल तर तिच्यासाठी Katyayani Mantra आहे.
कात्यायनी महामाये महायोगिन्यधीश्वरी नंदगोपसुत देवम पती मे करुवे नमः या मंत्राचा जाप उपवर मुलींनी सलग 21 दिवस रोज 108 वेळा करावा. योग्य जीवनसाथी मिळवण्यासोबत विवाहाला होत असलेला विलंब दूर करण्यासाठी हा मंत्र उपयुक्त ठरतो. सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या सोयीने वेळ ठरवा. देवासमोर दिवा लावा. पिवळ्या रंगाची फुलं किंवा गुलाबी फुलं समोर ठेवा. सलग 21 दिवस दररोज 108 वेळा या मंत्राचा जप करा. त्यामुळे तुम्हाला योग्य जीवनसाथी प्राप्त होऊ शकेल. मुलासाठी Gandharva Mantra तर मुलीसाठी Katyayani Mantra हे दोन्ही मंत्र अत्यंत उपयुक्त आहे. या मंत्राचा जाप झाल्यानंतर ओम नमः शिवाय पार्वती पतेय नमः हा एक मंत्र म्हणावा. म्हणजे विवाहानंतर तुमच्या नात्यात जर काही गैरसमज निर्माण झाले तर ते लगेच दूर होतात. ज्यांचा विवाह जुळून येत नाहीये, विवाहात अडचणी निर्माण होत आहे, विवाहात विलंब होत आहे, अशा सर्व युवक युवतींनी हा उपाय नक्की करावा. या उपायांसाठी मला स्वतंत्र मेसेज करू नका. मी खूप सविस्तर पद्धतीने तुम्हाला उपाय सांगितले आहे. तुम्हाला जे काही कमेंट करायची असेल, जे काही विचारायचं असेल त्या या व्हिडिओच्या खाली कमेंट करून विचारा. उपाय हे अत्यंत सोपे असतात, परंतु शास्त्रोक्त पद्धतीने त्यांना करणं आवश्यक असतं. म्हणून जसं मी आत्ता सांगितलं आहे त्या पद्धतीने उपाय करा. विवाह ठरण्यासाठी आणि ठरल्यानंतर आनंदी सुखी वैवाहिक जीवनासाठी हे उपाय उपयुक्त ठरतील. तुमच्यात आणि तुमच्या जोडीदारात एक वाक्यता असेल, त्यामुळे हे उपाय दिलेल्या पद्धतीने करा. यावर काही प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये विचारा. या गोष्टीसाठी कृपया फोन करू नका. मी खूप सविस्तरपणे तुम्हाला उपाय सांगितले आहे. समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा, उपाय करा. अशा प्रकारे विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी, समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. तुमचे अनुभव कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह पुन्हा भेटणार आहोत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉन ऑन करून ठेवा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली Jyoti Joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.